तर इकडे दादा पडले आहे, हे बघा उचलला आहे. आम्ही पळत पळत वरती आलो आणि मी जास्त आतमध्ये जाऊन व्हिडिओ नाही बनवला, लांबून व्हिडिओ घेते आहे, कारण की त्यांच्या अंगावर कपडे नाही आहेत दादांच्या अंगावर.
हां,
खायचं काही? जेवायचं काही नाही?
फक्त सोमायला बोल. सोम्या सोम्या सोमनाथ सोमाला हे हे दे.
हां हां, सोमनाथ सोमा.
उठा उठा.
हां, हे बा साधं उठणं हे का नाही?
हा उठा.
हां, मग मला पडलो ना,
हा ना, हा बघितलं मी पडले.
रक्त घेता दादा लई जाऊन पडलं तर पोरीने पाहिलं.
हा धर तुमचा मोबाईल, तुमचा फोन घ्या, तुम्हाला फोन लागतो ना, घ्या, तुम्हाला फोन पाहिजे, तुमचा फोन आहे तो, घ्या.
हा हो हाय का,
हां, तुम्हाला ज्याला फोन लावायचा फोन लावा, बोला फोनवर.
तेवढंच बोलतो.
तुम्हाला त्याच्या संग बोलायचं आहे, तुम्ही बोला फोनवर.
कोण तुमचा फोन पण घे.
कोणाशी बोलायचं आहे का तुम्हाला?
नाही आता नाही पडलो तो.
ना मी आका आता दवाखान्यात गेले, तुम्हाला गोळ्या आणल्या, डॉक्टरांशी बोलले मी, सगळं आणलं, गोळ्या आणल्या आत्ता जाऊन तुम्हाला.
अरे हा ते बरोबर. मी कुठं पैसे मागू राहिले?
देईल मी तुम्हाला, पैसे लागतात तर पैसे पण देईल मी तुम्हाला. तुमच्याजवळ ठेव, तुम्ही कुठं ठेवणार पैसे?
हा
तुम्हाला काय लागतं मला सांगा, मी सगळं देते. तुम्हाला काय खायचं काय लागतं मी सगळं आणते. तुम्हाला काय खायचं आहे मला सांगा, काय खायचं आहे का? काय खायचं?
नाही, मला काही खायचं नाही.
नाही
फक्त फक्त मी आता अडचण येणार आहे, तू गेल्यावर लई अडचण येणार आहे. मी
मी आहे आहे मी जाणार नाही मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे
तुमच्या कटकटीवर हे चालली तुमचं.
आहे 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 मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा म्हणतो.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आजचा ब्लॉग मी तीन वाजता सुरू करते आहे आणि आज सकाळी एक प्रॉब्लेम झाला आहे. वडील म्हणजे पुन्हा त्यांचा पाय स्लिप झाला आणि पडले. ॲक्च्युली वडिलांचं काय झालं आहे ना, त्यांना काल दिवसभर इतके जुलाब. हा जो हॉल आहे ना, तुम्हाला दाखवते, हा पूर्ण हॉल त्यांनी टॉयलेट करून ठेवला होता. इकडे मी ना काल रात्री त्यांना खुर्ची बनवून दिली, ही कापली मी काल रात्री, याच्या खाली बादली ठेवली. त्यांना मी सांगितलं तुम्हाला बाथरूममध्ये जाता येत नाही दादा, तुम्ही याच्या याच्यावरच बसा. आणि मी खुर्ची ऑनलाईन ऑर्डर दिली आहे, ती काही अजून आली नाही, मी दिली आहे फ्लिपकार्टवर चेअर ऑर्डर. तिकडे बघा ही बादलीसुद्धा पूर्ण लॅट्रिननी भरलेली आहे. आणि इथं सगळं आहे ना बाथरूम करून ठेवली होती वडिलांनी माझ्या, सगळं हे सगळं धुतलं आहे, हे सगळं साफसफाई केली आहे. हे बघा पूर्ण हॉल आहे ना साफ केलेला आहे आईनी माझ्या. आणि त्यांना ना पडल्यामुळे ना आज त्यांना म्हणजे बाथरूमला उठले ते, आणि मी बाथरूमचं सुद्धा त्यांना आहे ना हे भांडं मागवले ऑनलाईन, तुम्हाला दाखवते. हे बघा इथे. तर बाथरूमचं सुद्धा मी त्यांना आहे ना चार पाच दिवसापूर्वी ते भांडं मागवले. त्यांना म्हटलं लघवीला सुद्धा जाऊ नका तुम्ही बाथरूममध्ये, सगळी सोय इथं हॉलमध्येच केली आहे. पण तरी ते सकाळी उठले आणि कोणी नव्हतं म्हणून ते चक्कर येऊन पडले खाली. पडले तर त्यांना थोडंसं डोक्याला मार लागला. मग मी सकाळी डॉक्टरकडे गेले, ते गोळ्या वगैरे आणल्या आहे आणि गरम पाण्याची पिशवी पण दिली शेकायला त्यांना. पण ते बरळत आहे म्हणजे वेगवेगळं काय काय. आणि सकाळपासून त्यांनी काही खाल्लं पण नाही आज, है ना, काही काहीच नाही खाल्लं ना. आई आई पण इथंच आहे, चहा पण नाही पिला, काहीच नाही खाल्लं. त्यांची थोडीशी तब्येत खराब झाली आहे, पडल्यामुळं तब्येत खराब झाली. तर मग चला मी तुमच्याशी खाली जाते आणि मग तुमच्याशी निवांत सांगते तुम्हाला. भाऊ इथे बसलेला होता सकाळी, मी तुम्हाला दाखवलं ना. तर आता मी आली आहे खाली आणि आता संध्याकाळचे आठ वाजले आहे. आणि आज सकाळपासून आमच्या दादांनी एक अन्नाचा कणही खाल्लेला नाही आहे, पाणीसुद्धा पिलेलं नाही आहे त्यांनी. मी डॉक्टरांना भेटले जाऊन, सकाळी भेटले होते, तर डॉक्टरांनी गोळ्या दिल्या आहे, त्यांना गोळ्या द्या म्हटले, त्यांना बरं वाटेल. तर मला ना बरेचसे तुमचे सगळ्यांचे असे कमेंट आहे की इथंच राहते का, नवऱ्याचं काही तुला घेणं देणं नाही, आणि असं वाटतं की तू आता जाणारच नाही, आणि नवरा सोडून दिला का, आणि का जाणार नाही तिकडे, बरेचसे असे आहेत मला कमेंट. तर कसं आहे ना, तुम्हाला मी माझ्या वडिलांची सगळी कंडिशन दाखवली आहे. आणि माझे वडील मला काय बोलले की तू जाऊ नको. त्यांना टेन्शन आलं. मी त्यांना म्हणत होतं की मी जाणार आहे आठ दिवसांनी. त्यांना परवाच बोलले होते दादा मी जाणार आहे म्हणून. तर ते आतल्या आत त्यांना तेही टेन्शन आहे की मी चालले म्हणून. तर आता मी त्यांना म्हटलं की मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जाणार नाही. तर सकाळी काय झालं ना, म्हणजे मी इथं बसलेली होती, लाडूला जेवण घालत होते, आणि म्हणजे अकरा वाजताची गोष्ट आहे, अकरा साडे अकराला. तर भाऊ बाहेर होता आणि आई किचनमध्ये होती माझी, आणि आवाज आला आम्हाला वरतून. आणि मी त्यांना तुम्हाला दाखवलं आहे, मी तिथे त्यांना बा सुसूचं भांडं त्यांना मी मागवलं आहे ऑनलाईन. त्यांना म्हटलं तुम्ही तिथंच करायचे म्हटलं बसून, तुम्ही बेडच्या खाली उतरू नका. चेअर मी त्यांना टाकली आहे ऑनलाईन ऑर्डर, लॅट्रिन चेअर, कारण की आमचं लॅट्रिन कसं आहे ना, चढून जावं लागतं दोन पायऱ्या. त्याच्यामुळे त्यांना एवढंच सांगितलं आहे की तुम्ही बाथरूममध्ये जाऊ नका, तुम्ही त्या चेअरवर बसा. मी ती चेअर त्यांना घरी रात्री मी स्वतः कापली, चाकू गरम केला आणि रात्री मी ती चेअर कापली, कारण की त्यांना सारखी बाथरूम होती आहे. आणि तरी ते चे चेअरवर बसत बसले नाही.
सगळ्या हॉलमध्ये त्यांनी करून ठेवलं. इतकं त्यांनी बाथरूम बाथरूम करून ठेवलं ना काल सकाळपासून हॉलमध्ये की म्हणजे आ माझ्या आईनेच धुतलं ते, तीन ते चार वेळा आईने ते सगळं साफ केलं माझ्या. तर मला ना म्हणजे असं काय बोलू आणि काय नाही असं सुधरत नाही आहे. असं सगळं काही सकाळी सकाळी झालं. आणि त्यांचं म्हणणं आहे की माझ्या वडिलांचं तुम्ही स्वतः ऐकलं आहे, मी त्यांच्याशी बोलताना टाकलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ते पडल्यामुळे आहे ना त्यांना असं ओळखत नाही आहे पडल्यामुळं ते, की मी कोण हे कोण. बोलताना पण त्यांना तोल जातो आहे, बोलायला पण थोडंसं अवघड. आजची दोन तीन दिवसापूर्वी चांगले होते, पण नेमके आज सकाळपासून हा प्रॉब्लेम झाला. मला तर एकदम आहे ना असं धडकी भरल्यावानी झाले आणि खूप जास्त मला म्हणजे टेन्शन आलं आहे मला त्यांचं. तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, तर माझे मिस्टर म्हटले की तू डॉक्टरांशी बोल. मी डॉक्टरांना पण जाऊन भेटले, मग तुम्हाला बोलले, मी अजून खरं खोटं नाही बोलत तुम्हाला. मी गोळ्या आणल्या पण मी त्यांना गोळ्या दिल्या नाही. तुम्हाला दाखवते, इथंच ठेवल्या, हे बघा, हे बघा, या गोळ्या आणल्या मी सक जाऊन डॉक्टरांकडं की दादांना असं असं बाथरूम होती आहे आणि त्रास होतोय त्यांना. तर पण ना मी ह्या गोळ्या ठेवून दिल्या, त्यांना काही दिल्या नाही मी गोळ्या. का दिल्या नाही? कारण की त्यांनी काहीच खाल्लं नाही आहे. तर मग कसं काय त्यांना एवढ्या गोळ्या देऊ मी त्यांना? हां, ह्या तीन प्रकारच्या गोळ्या आहे, दोन दोन घ्यायच्या आहे, पोटात अन्न नाही. त्याच्यामुळं आईला म्हटलं तू त्यांना जबरदस्ती काहीतरी करून खिचडी खाऊ घाल, मी त्यांना गोळ्या खाऊ घालते. ए बघ गं, आवाज दिला वाटतं दादांनी. तर मग असं सगळं काही होऊन बसलं आहे अचानकच. दादांची तब्येत थोडं जास्त खराब आहे. तर मी आता सध्या काही जाऊ शकत नाही. आणि माझे मिस्टर पण म्हटले वडिलांकडे लक्ष दे, सध्या तू नको येऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या मिस्टरांना ॲक्च्युली ना तुम्हाला सांगते प्रॉब्लेम खूप होता ते. मी इथे आहे, त्यांना ना कसं आहे ना, ती मावशी जी आहे ना तिला अजिबात भाजी जमत नाही आणि ते किती दिवस ह बाहेरचं खाणार ना. डाळ भात करते फक्त, चांगलं करते, पण भाजी अजिबात त्या मावशीला जमत नाही. आणि त्या मावशीला मी किती वेळा सांगितली, समजून सांगितलं असं कर तसं कर, पण ती पण डोक्यात हेच आहे, तुम्हाला माहि तुम्हाला माहितीच आहे ती मावशी कशी आहे. आणि हे सगळं काही प्रॉब्लेम आहेत, जेवणाचे मिस्टरांचे हाल होत आहे. पण असं तुम्हीच विचार करा, माझ्या वडिलांना असं सोडून जाऊ का मी? हां, कशी त्यांची कंडिशन आहे. हां, आणि मला काय झालं आहे ना, मला कोणाचा सपोर्ट नाही आहे घरामध्ये, तुम्हाला सांगते मी. म्हणजे घरातलं पण बघायचं सगळं, सगळ्या गोष्टी घरात पण आणायच्या, घरातलं पण बघायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, दादांच्या प्रत्येक गोळ्यांचा खर्च, सगळ्या गोळ्यांचा खर्च, हॉस्पिटलचा खर्च, सगळं सगळं सगळं. ते जसे आजारी पडले ना, आत्ताच नाही, सुरुवातपासून मी यांना बघत आलेली आहे. पण आता मा म्हणजे मी किती बघणार, म्हणजे कोणाचा तरी सपोर्ट असला ना तर माणसाला थोडा आधार होतो, पण मला कोणाचा आधार नाही आहे. आणि माझे मिस्टर का होईना म्हणजे कितीक देणार. तर माझ्या बहिणी पण एवढ्या काही हे नाही आहेत की खूप जास्त पैशावाले, ते कमवून खाणारे लोक आहे. त्यांच्या प त्यांच्याकडनं होईन तेवढ्या बहिणींनी केलं माझ्या. आणि बाकी दुसऱ्याचा कोणाचा सपोर्ट नाही, आधार नाही. मुलांचा त्यांना, माझ्या वडिलांना काही सपोर्ट नाही आहे. तर अवघड आहे, फार अवघड आहे आमच्या घरची कंडिशन, सांगण्यासारखी नाही, इतकी अवघड कंडिशन आहे. आणि माझ्या घरातले बरेचसे काही प्रॉब्लेम आहेत. मी म्हणजे नाही का ठेवलेत मनामध्ये. आणि कोण काय वागतं, कोण काय वागत नाही, घरामध्ये काय चाललं काय नाही, नाही बोलता येत मला. पण कधी अशी एखाद्या दिवशी वेळ आली ना तर मी बोलणार आहे. मी कसं असते ना, माझा स्वभाव कसा आहे ना, मी बघत असते, मी लगेच नाही बोलत. तर बघू सगळ्या गोष्टी आणि जे काय असेल ते मी इथे तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करत आलेली आहे आत्तापर्यंत. आणि मला ना बरेचसे माझ्या व्हिडिओ नाही येते ते बरेचसे मला व्हॉट्सअपला पण मेसेज आलेले आहे बरेचसे ताईंचे की ताई व्हिडिओ का येत नाही, व्हिडिओ का येत नाही. तर मला व्हिडिओ बनवायला पण जमत नाही, मी सारखं ते दादांच्याकडे लक्ष असतं ना. आणि तुम्हाला सांगते, माझे वडील सध्या असं म्हणजे फक्त बनेनवरच आहे, त्याच्यामुळं मी तिथे काही व्हिडिओ वगैरे बनवत नाही वडिलांचे माझ्या. त्यांचे ते आता सध्या असं कपडे वगैरे पण नाही घालत आहे, त्यांना प्रॉब्लेम होते, वय झालं आहे, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवत. आणि घरात पण काल परवा बोर नान झालं होतं लाडूचं, तेव्हा माझे वडील चांगले होते त्या दिवशी. मी तुम्हाला बघितलं ना, त्यांना ज्यूस नेऊन पाजला वडिलांना. ते आज सकाळी पडले, ते आज सकाळी पडले. मी त्यांना ट्रीटमेंट केली ना तर ते थोडंसं त्यांना बरं वाटलं होतं. खाली यायचे, बाहेर बसायचे, तुम्ही बघितलं असेल. पण ते आज सकाळी चुकून जे पडले ना, ते तिथंच त्यांचं थोडंसं प्रॉब्लेम झाला त्यांना. आता या माझ्या भावाला म्हटलं, कारण त्यांनी इतकी सगळी कपडे वगैरे भरवले ना त्यांनी, आणि तुम्ही म्हणसाल की त्यांच्या गादीवर बेडशीट नाही आहे, त्यांचं सगळ्या गोष्टी खराब आहे तिथं. काय झालं ना, त्यांनी एवढी बाथरूम केली ना, आम्ही ते सगळे बेडशीट बेडशीट चार ते पाच बेडशीट ते सगळं त्यांचं पुसून पुसून ना आम्ही फेकून दिलं डायरेक्ट. आईला म्हटलं, आई धुवू नको, आई तुला त्रास होईल, कारण की ती पण वय झालेली आहे, तिला ती आजारी पडेल ना करून करून. तिला म्हटलं नको धुवू आई तू, मी नवीन आणते. मग मी ऑर्डर टाकली आहे मीशोवर पाच बेडशीटची, परत दादांना पॅ बरमुडे वगैरे छोटे छोटे त्यांना ते टाकलं आहे मी. कोम्बो पॅक असतात ना मीशोवर भेटतात छान छान, तर ते टाकले आहे मी ऑर्डर, आता ते येईलच. तर ते सगळ्या चादरी बिदरी त्यांच्या गादीवरचं आम्ही सगळं काढून फेकून दिलं, कारण की त्यांनी एवढी लॅट्रिन केली ना, एवढी म्हणजे खूपच जास्त त्यांना ते जुलाब झालेत. तर तर ठीक आहे, तुम्ही असे कमेंट्स करतात ना, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला की की असं काही नाही की माझ्या मिस्टरांचं आणि माझं काही असे वाद नाही आहे का, काही नाही का, काही नाही आहे. मी माझ्या खरं माझ्या वडिलांचे प्रॉब्लेममुळे मी थांबली आहे. आणि तुम्ही जरी असले असतात तरी अशा कंडिशनमध्ये सोडून नसते गेले. तर मी माझ्या आईचं आणि मला ना वडील बरे झालते ना, बोर न्हाण केलं आम्ही. आईचा आणि माझा प्लॅन होता की माझी मावशी राहते नाशिकला, की आपण ना एक दिवस मावशीकडे जाऊन फिरून येऊ. आईला म्हटलं आपण.
पण तो आम्ही प्लॅन कॅन्सल केला, कारण की आत्ता सध्या फिरायला जाण्यापेक्षा वडिलांना बघणं जास्त गरजेचं आहे. घरात माणूस पाहिजेच. म्हटलं आईला म्हटलं नको बाई आपण जाऊ तिकडं आणि इकडं काही व्हायचं दादांचं, त्याच्यामुळं अजिबात जायचं नाही म्हटलं, आपण नंतर जाऊ म्हटलं माव मावशीकडं. तर मग त्यासाठी मी ते नाशिकला जायचं पण कॅन्सल केलं. आणि कंटिन्यू मी इथं असते, आवाज आला की लगेच जाते. त्यांना मी प्रत्येक गोष्ट काय पाहिजे काय नाही खायला प्यायला, साहिलला फोन केला की साहिल आणून देतो साहिल, पण ते काहीच खातच नाही, ते काहीच खात नाही. आज तर पार सकाळपासून पाणी नाही पिलं, पाणी पण प्यायला म्हणते इथं अटकतं. आणि दुसरी गोष्ट मला आता त्यांना कुठल्या दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जायचं म्हटल्यावर कसं आहे ना, मला ना दोन चार ताईंनी बोलवलं बोललो होतं की तुम्ही ते आयुष्यमान कार्ड बनवा, तर ते मी बनवायला पण दिलेलं आहे. ते कार्ड आलं की मी त्यांना एका हॉस्पिटलची चौकशी करून माझा विचार आहे की त्यांना मी ॲडमिट करायचं. तर मग ठीक आहे, बघू जे काही राहील मी ते तुम्हाला सांगाल. ठीक आहे, तर ठीक आहे, चला मग. आणि दुसरी गोष्ट कसं आहे ना, आज जेव्हा त्यांच्याशी बोलले ना तर माझ्या वडिलांना काय झालं, माझा भाऊ माझ्या वडिलांना काय बोलला की अनु, म्हणजे मला अनु म्हणतात, तर अनु चालली आहे दोन चार दिवसांनी तिच्या घरी. तर आत्ता मला तेच म्हणतो ते, मला अक्षरशः असं म्हणजे खूप रडायला येत होतं मला की तू चालली ना, मला कोण जेवायला देईन, मला कोण खाऊ. बघितलं तुम्ही तुम्ही व्हिडिओ बघितला आहे तर म्हणून म्हटलं मी आहे म्हटलं, तुम्ही काही काळजी करू नका, तर मी नाही जाणार म्हटलं, असं सांगितलं त्यांना. त्यांना टेन्शन आलं होतं ना. तर आज खूपच मला पण असं करमत नाही आहे काही गोष्टी. ठीक आहे चला, कारण मी नंतर व्हिडिओ टाकेल परत.